गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ काय चाललंय तुम्हाला दाखवतो नेमकं काय चाललंय. तर आमची तयारी.
सांगू का?
हा,
तुम्ही फिरायला गेला, मला पण एकटीला जावं वाटलं फिरायला.
पण तू कुठं चालली?
तुमचं लग्न झाल्यापासून मला एकटीला फिरायलाच भेटा नाही, तुमच्या मध्येच बसून येते सारखी.
हाय,
आज मी फिरायला चालली लांब पंढरीच्या पांडुरंगाला.
पंढरंगीचा पांडुरंगाला काय विशेष?
विशेष ही महिना हे आहे ना कार्तिकी, हा ह्या महिन्यात हा वारी असते, पण नाही मी गेली, मग आता चालली मध्येच.
कार्तिक महिन्याची वारी का? हा, होय, दर्शनासाठी.
हम्म दर्शन होत नाही ना वारीला गेल्यावर.
कोण कोण आहे अजून?
मी अजून दोन तीन मैत्रिणी इथे माझ्या.
बर बर. तर इकडे तिथं
एक आली हो, पिशवी आणून ठेवली ती मैत्रिणी गेली माझी तिथं.
इथे का तुझी इकडे भरली का?
मी म्हणलं छोटीच घ्या, तर एवढी मोठी पिशवी घेतली त्यांनी.
होय.
हम्म.
तर मम्मीची चालली सकाळ सकाळ तयारी आणि आमच्या सकाळ सकाळ सुटलं पाणी. इकडे स्नेहल भरती पाणी. झालं घातलं भरून पाणी.
हम्म झालं सगळं.
आणि तू गारटेच का शूट घातलाय?
तुम्ही नाही का घातला गारठ्यात?
मी असंच घातली फॅन्स म्हणून. मग काय आता इष्टी येईनच थोडं. हे काय जुनं बस स्टँड जीवरचं. मम्मी फोन पे सांग काय घ्यायचं असलं.
बर, तुझा
हा बर, तुझ्या ह्याच्यावर पाठवतो, पण दा घालू नको काय ते डबल. काय घरी आलो, येता येता पार्सल आणलं स्नेहलसाठी. तर मम्मीला बस स्टँडला सोडलं आणि मस्तपैकी मम्मी गेली बसून एस टीमध्ये पंढरपूरला. तर बघूया आता कधी ती माघारी. आता बघतो, फोन करतो कुठवर पोहोचल्यात कुठवर गेल्यात, फोन करून विचारतो मम्मीला. तर स्नेहल काय घरात दिसत नाही, पण कुठं गेली की काय, बाथरूमला वगैरे गेली असेल.
थोडं
तू खा आता. हिला दिलंय मस्त नाश्ता करून. कुठे गेली ती मगाशी मी आलतो ती?
बाथरूमला गेलते.
होय बरं, कर नाश्ता.
जी आणि आपल्या शेजारचे आम्ही पाच जण आहे.
होय. हा हा हा. जेवण करते दादा.
हा,
हा हा
उलटा कॅमेरा कर, मागचा कॅमेरा दाव, कॅमेरा फिरव. हा दाखव आता चंद्रभागी.
हा.
आता पोहोचले पंढरपूरमध्ये. केले का आंघोळ्या? हे केले का?
केले की.
होय. किती वाजले टायमिंग दाखव खालचं वर.
साडे अकरा
साडे अकरा.
वाजला बरोबर टायमाला.
काय फराळ चालू आहे काय जेवण?
जेवण.
जेवतोय.
होय.
जेवतोय.
कॅमेरा खाली धर जरा, कॅमेरा थोडा खाली धर. हा
हम्म.
चला, स्नेहलचा स्वयंपाक चालू झाला. सकाळीचं जेवण झालं. आता काय बनवते?
आता संध्याकाळचं जेवण.
संध्याकाळचं जेवण बनवते.
हम्म.
भाजी कशाची केली?
बटाटा.
बटाट्याची भाजी आणि बघ चपाती.
चपाती.
होय, बर बर. अं, तर मम्मी यायला लागली. तर मम्मीचा फोन आलता का तुला?
हा आलं.
कुठं आलेत म्हणून सांगितलं तुला?
मगाशी सांगितलं टीम भरणीत आली ती सहा वाजता, आता सात वाजले.
हम्म. सहा वाजता वाजलेत, मग इष्टी आले असेल की आता?
आले असं.
हम्म.
हम्म.
मग जावा आणायला, फोन येईनच.
येईन की फोन.
मग काय, चला आता आमचा मस्तपैकी स्वयंपाक चालू आहे. रानात गेलो, रानातली थोडीफार कामं केली. ब्लॉक काय तिकडे घेतला नाही, आहे का नाही?
हम्म. ओके.
तर चला, मस्तपैकी आता बटाट्याची भाजी गरगरीत बनवायची चालली. बटाट्याची भाजी, दुसरी भाजी नाही माणसानं, आहे का नाही?
दुसरी नसती.
चला, स्वयंपाक होतोय तवर मम्मीचा फोन येतोय, तवर मी बसतो जरा. टीव्ही काय चाललंय ते जरा बघतो. गदर लावला काय पिक्चर तो? चला, आता शूटर घातला मस्तपैकी. मम्मीला चला आणायला. झाला का तुझा स्वयंपाक?
चालू आहे माझं आता, फक्त चपात्या राहिल्या. आता कालवण हे सगळं झालं, पीठ मळून ठेवलं, आता चपात्या करायच्या.
बरं बरं. शूटर वगैरे घाललंय, घाल लागतंय बाहेर. बाहेर जाऊ नको कुठं फिरायला.
आता जायची वेळ.
होय. तर चला निघतो. गाडी लावली इकडं. फायनली घरी आलो. जिमी आली भेटायला मम्मीला. का ग जिमी? मम्मी आली पंढरपूरवरनं. आणि शिट्या काय करते?
चपात्याच करते अजून.
शिट्या चपाती करते अजून स्वयंपाक.
चपात्या.
आम्ही काय काय खाल्लं? झुणका भाकर खाल्ली.
होय,
होय.
हम्म.
मला दाखवलं की व्हिडिओ कॉलवर झुणका भाकर.
दाखवलं ना?
हा.
बघ, तुझ्यासाठी काय आणलंय बघ.
मम्मीचा
काय आणलं?
तुझ्या आवडीची वस्तू आहे. ओळख बर काय.
कानातलं नाही.
ए?
<laughs>
मग काय?
अजून
अजून नाही. अजून काय आणलं?
बघू, खरंच ओळखते का? तुझ्या मम्मीने जी वस्तू तुला दिली नाही ते मी घेऊन आले.
नाही. विठ्ठल रुक्मिणी.
हा.
होय.
ठेव.
तुम्ही एकदा पंढरपूरवरनं कानातलं
बघ, बारकी चालली बघ.
ठेव.
आणलेलं तुम्ही. वाव.
काढ तरी बाहेर.
तर तुझ्या हस्ते का?
जर काढ, तुझ्याच हातचे काढायचे. गॅस बंद कर.
तुझ्या मम्मीने तुला दिली नाही ना, म्हणून मी घेऊन आले. दुसरं काय नाही आणलं.
हा.
होय की लागा, खरंच मोठी लट आणली की लागा मम्मी?
मग काय.
हम्म, मग
चांगली मोठी आणली की.
हम्म.
हा
टाकली का कुठलं?
हा.
हे ठेव, कपडा.
कशी वाटते मग मूर्ती?
मस्त भारी काय.
चांगलं नाक डोळं बघून आणलेलं दिसतात. चांगलं नाक डोळं बघून, चांगलं फोड बघून आणले. हा,
मग
पड, पाया पड. हा,
कर काय मग?
काय
काढ मग आता.
त्याला
आवडली होती त्यावेळेस आणले नाही,
हा.
लग्न टायमाला
रडली पडली, पण मम्मीने काही दिली नाही तिला.
लाव
हळदी कुंकू लावा.
लाव की मग काय आणली.
मग काय, पदर की पदर की टोपी की. आणि हिने बरं का माझ्यासारखं सेम जर्किंग घातलंय बरं का. माझं बी लाल आहे पण तुझं लाल आहे आणि तुझं बी लालच आहे. मग काय,
मॅचिंग मॅचिंग कर.
जरा चाल चाल बिटकुळी वाणीच कुठं
तुला लावून गेली, रुक्माई लावलं, तुला लावा. थोडा पाय. आवडली का? छान आहे का?
हम्म.
कसे तिथल्या तिथं चालते, जरा थोडं पुढं होऊन चालावं. जर मला पळू दे,
तुला पडायचंय का?
माझ्या नाही पडायला लागली होती लगेच.
चार तास रांगेत उभा राहून आम्ही प्रत्यक्ष दर्शन घेतलं.
होय. हा.
चार तास उभा होतो, बसायचो, उभा राहायचो, बसायचो.
कसं वाटलं मग विचार केलं
मग झालं भारी दर्शन आहे ना
कसं वाटतं? हम्म, लय भारी
तर ते
लग्न
झालं.
झालं बाहेर दर्शन नाही.
झाल्यापासून.
तुम्हाला व्हिडिओ कॉल केलता की मी बघितलं ना?
केलतं की, बघितलं की. हा.
बाप मामाला बी केलता.
होय.
हा, बाप मामाला म्हणलं भारी भारी झालं.
हा हा. <laughs> मग काय, मम्मीचं लय दिवस झालं चालू होतं की जायचंय जायचंय.
जायचं. सहा महिने किती झाले? चार पाच महिने झाले तुमच्या लग्नाला.
नाही, सहा महिने झाले की, सहा महिने होऊन गेलं.
सहा महिने गेलं ना?
हा हा, नाही तर आधी सारख्या जायच्या, आता मी आल्यापासून.
तशी मी गेली नव्हती. आधी महिन्याला जायची, महिन्याला जात होते, महिन्याला.
<laughs> हा ना.
आता त्याच्यावर गेली ना मग आता म्हणलं चला, मैत्रीण एक निघाली होती,
आज किती तारीख आहे?
हा, आज बारा तारीख आहे.
त्याच्याबरोबर गेली. हा.
आज अकरा तारीख आहे का?
बरं चला, मस्तपैकी मूर्ती आणली मम्मीने. इथं आहे की आपली.
हाय की छोटी बी.
हम्म. चला जरा.
कुठे चला, स्वयंपाक झालाय का?
मी चपाती एक राहिली ना माझी छोटीशी, माझी छोटीशी चपाती राहिली नाही.
मी कुठे चपात्या करणार आहे आता? होय, मग प्रसाद प्रसाद काय?
चला
हा
तुला खायला बोल.
हे तसल्या हे
हो, आणला का मला
पेपरमेंट,
पेपरमेंट
हे परमेंट आणली का? वाव,
पेपरमेंटची गोळी.
पांढरी
गार लागते गार.
हम्म.
मला आवडते.
म्हणजे मिठू सगळंच खा, फुलं लागतो. देवपूजा केली आणि इथं प्रसाद आणलेला प्रसाद ठेवला मम्मीने.
असं घेतलंय.
आता जेवणाचा टाइम आहे, काय करते काय माहित आता, काय करते
मम्मीने व्हिडिओ घेतलाय. मम्मीने सांगितलेलं बजावून जाऊन व्हिडिओ घ्यायचं.
हम्म.
बाबा दाखव किती मिनिटाचं घेतलं.
कसं घेतलाय बघा.
तसं नाही, फोटो आहे ती.
थांबा ना, बघते ना मी.
व्हिडिओ आहे की.
काय चाललंय धिंगाणा काय माहित.
हा का चंद्रभागा.
चंद्रभागेची नदी काहीच राहील नाही का? चला वाडा जेवणाला मग, चला परत बघा निवांत व्हिडिओ.
मित्रांनो बघा, म्हणलात काय तुम्ही
हा
वारीला उभा राहिलो.
हा.
हा मग उभाच व्हिडिओ बनवलाय, आडवा असतो आपला व्हिडिओ ब्लॉग.
हा, काय थांबलो ते.
गर्दी तर कुठं थांबले, सिटी लागली व्हिडिओ बघाय.